देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ. प्रत्येक गावात, जिल्ह्यात बँकेमार्फत लाडक्या बहिणींना बिनव्याजी एक लाख रुपयांचं कर्ज देऊन त्यांना शासन आर्थिक पाठबळ देईल. त्यातून उद्योग व्यवसाय करून त्या स्वावलंबी होतील. राज्यातील एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी करण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला. महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील किनगाव, तालुका फुलंब्री इथं झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. राज्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवले जाणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीला उपस्थितांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मराठवाड्याची दुष्काळापासूनही मुक्ती करू असा निर्धार व्यक्त करून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे योजनांची अंमलबजावणी करून लाभ देण्याचे आणि प्रत्येक ग्रामस्थाला स्वाभिमानानं जगायला शिकवणारा अभियान आहे. लोकसहभाग या अभियानाचा मूळ गाभा आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, आमच्या लाडक्या बहिणी यांना केवळ पंधराशे रुपयांवर अवलंबून राहावं लागू नये, त्यासाठी त्यांना महिला बचत गटाच्या माध्यमातून उद्योग व्यवसायासाठी अर्थसहाय्य देऊन लाडक्या बहिणींना सक्षम करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.